मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. अगदी शेवटचे वोटिंग ट्रेंड्स आता तुम्हाला सांगणार आहे. वोटिंग ट्रेंड्स लवकरच जे आहे ते वोटिंग लाईन बंद होणार आहेत. शेवटचे 5 तास उरले आहेत मंडळी आणि महाराष्ट्रातून तुफान वोटिंग होते. बरेचसे मोठे मोठे सेलिब्रिटी ज्या त्या सदस्यासाठी जे आहे ते ॲडव्हर्टाईज वोटिंगची अपील जे आहे ते करत आहेत. त्यामध्ये आपण पुढे बोलणारच आहोत. तर मंडळी पाहूया आपण कोण कोण्या पोझिशनवरती आहे वोटिंगमध्ये. तर मंडळी सगळ्यात शेवटी आहे जान्हवी. जान्हवीला महाराष्ट्राने यावेळेस निकीपेक्षाही कमी सपोर्ट दिला आहे. त्याचं कारण म्हणजे जान्हवी म्हणली होती की वैभवचा बदला घेणार, पण त्याच्यानंतर ती निकीचीच अरबाजसारखी डोरमेट बनून राहिली. हल्ली तर दोघींची मैत्री म्हणजे नो चॅलेंजच झालेलं आहे. त्याच्यामुळे जान्हवीला महाराष्ट्राने सपोर्ट कमी केलेला आहे. त्याच्यानंतर आहे निकी तांबोळी. निकी तांबोळीला जे आहे ते महाराष्ट्राने 5 क्रमांकावरती ठेवलेलं आहे. महाराष्ट्रातून निकीला बिलकुल वोट नाही आहे, मात्र जी तिची हिंदी ऑडियन्स आहे त्याच्याकडून तिला भरपूर जे आहे ते वोट आहेत आणि तिच्या बिग बॉसमधल्या सगळ्या मैत्रिणींनी जे आहे ते वोटिंगसाठी अपील त्यांच्या इन्स्टाच्या पेजेसला जे आहे ती केलेली आहे, ज्याच्यामध्ये जास्मिन भसीन असेल, अशा खूप साऱ्या मैत्रिणी तिच्या आहेत. त्याच्यानंतर आहे 4 नंबरला अंकिता वालावलकर. कोकणच्या लोकांनी चांगला सपोर्ट दाखवलेला आहे आणि अंकिता मग अशी 3 नंबरला होती, बट आता 4 नंबरला आली आहे अंकिता. त्याच्यानंतर 3 नंबरला आहे DP. 3 नंबरला DP दादा आहे. DP दादाला सुद्धा खूप सारे यूट्यूबर्स, ब्लॉगर्स आणि कोल्हापूरकरांनी जे आहे ते वोटिंगचं अपील केलेलं आहे. त्याच्यामुळे 3 नंबरला सध्या तरी DP दादा टिकून आहेत. मगाशी DP दादा हे 2 नंबरला होते आणि अभिजित 3 नंबरला गेला होता. बट अभिजित 2 नंबरला येण्याचं आता कारण काय आहे की इंडस्ट्रीतल्या खूप मोठ्या मोठ्या लोकांनी त्याचे हिंदी इंडस्ट्रीतले जे गायक लोक असतील, सोनू निगम असतील किंवा चंकी पांडे असतील किंवा फराह खान असतील, या सगळ्या लोकांनी स्टेटस ठेवून जे आहे ते त्यांना वोटिंग करा असं अपील केलेलं आहे. खूप मोठी मोठी लिस्ट आहे. त्या लिस्टमध्ये जे आहे ती, कारण इंडियन आयडल जेव्हा तो विनर झाला होता तेव्हा पूर्ण भारताने त्याला सपोर्ट केला होता आणि पहिला तो इंडियन आयडल होता. त्याच्यामुळे त्यावेळेसची लोकांची इमेज आणखी त्याच्यामध्ये जे आहे ती टिकून आहे. त्याच्यामुळे अभिजित आता तरी 2 नंबरला आहे. कदाचित ट्रॉफी अभिजित उचलू शकतो, वोटिंगच्या आधारे नाही बट शोच्या आधारे. बाकी दुसरी गोष्ट सांगायची झाली तर 1 नंबरला आहे आपला सुरज भाई. महाराष्ट्रातून सध्या शोचे मेकर्सही चकित असले की एवढा सपोर्ट होतोयच कसं काय, कारण शोचा TRP आता 5 TVR जे आहे ते गेलेला आहे. आधी 4.7 होता, मात्र आता 5 TVR शोचा TRP गेलेला आहे आणि ही मेकर्सलाही समजत नाही की TVR कुणामुळे येतं एवढा, तर वन अँड ओनली सूरज आहे. त्याच्यामुळे सूरजला ट्रॉफी तर मिळणं खूप गरजेचं आहे. बाकी याच्यावरती आपला व्हिडिओ येणार आहे की सूरजला ट्रॉफी मिळाली पाहिजे का पैसे मिळाले पाहिजे. बाकी तुम्ही कुणाला जे आहे ते ट्रॉफीच्या हकदार पाहताय कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.